चला तर मंडळी, कोणताही वेळ वाया न घालवता गणपती बाप्पाला आवडणारे दोन प्रकारचे इथे आज आपण मोदक तयार करणार आहोत, तेही एकाच सारणापासून. तर हॅलो हाय नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज आपण इथे हे मोदक बनवण्यासाठी साधारण एक मोठी वाटी भरून हरभऱ्याची डाळ जी मी दोन तास भिजवून घेतलेली आहे ती कुकरमध्ये घालायची. थोडीशी हळद, गरजेनुसार पाणी घालायचं. झाकण लावून कुकरला चांगल्या तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या. डाळ छान शिजल्या गेली की त्यातलं आपल्याला पाणी एक्स्ट्रा जे पाणी राहील ना ते काढून घ्यायचं. आता मोदकसाठी लागणारं हे झटपट तयार होणारं पुरण आपल्याला ना चाळणीतून काढायचं ना मिक्सर जारमध्ये घालायचं. फटाफट मॅशर घ्यायचं, गरमागरम याला चांगलं मॅश करायचं, गरजेनुसार साखर घालायची, मिक्स करायचं आणि गॅसवर ठेवून पुरण चांगलं कोरडं होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे मोदकसाठी पुरण बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं पुरण तयार करून फटाफट मोदक तयार करू शकता. आता आपल्याला हे गॅसवर जवळपास आता शिजवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपला चराटा असा स्टँड झाला, उभा राहिला, इकडे तिकडे झुकला नाही, तर आपलं पुरण हे परफेक्ट तयार झालं. तयार पुरण एका प्लेटमध्ये काढायचं आणि पसरवून घ्यायचं, म्हणजे ते लवकर थंड होईल. हाताला चिटकत नाही याचा अर्थ आपलं हे पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. पुरण थंड होते आहे तोपर्यंत गॅसवर कढई ठेवायची. त्यामध्ये जेवढी तांदळाची पिठी घेणार तेवढंच पाणी घालायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं तूप सुद्धा घालायचं आहे. पाण्याला छान उकळा आला की त्यामध्ये तांदळाची पिठी घालायची. ही इथे मी उकडीच्या मोदकसाठी तांदळाची पिठी जी घेतलेली आहे ही आंबेमोहर तांदळाची आहे. खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागते, मऊसूत याची उकड तयार होते आणि तोंडाला किंवा टाळ्याला चिटकत सुद्धा नाही. तर व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण ठेवायचं, दोन ते तीन मिनिटं छान वाफ भरू द्यायची. दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त इथे आपली तांदळाची उकड तयार झालेली आहे. आता ही उकड हाताला थोडं थोडं पाणी लावून चांगली मॅश करून घ्यायची, म्हणजेच आपल्याला परफेक्ट अशी एकदम सॉफ्ट असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे उकडीचे मोदक आपण नेहमीच खोबऱ्याचं सारण घालून बनवतो, पण खरंच सांगते या पद्धतीचं पुरणाचं सारण घालून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आता अशा पद्धतीची आपल्याला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, व्यवस्थित त्याला मॅ-, मॅश करून घ्यायचं, मिक्स करायचं. छान गोळा तयार झाला की झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. आता इकडे पुरण सुद्धा आपण अशा पद्धतीने मोकळं करून घेऊया. साधारण आपल्याला थोडंसं असं म-, मोकळं मोकळं हे पुरण पाहिजे आहे. मोदकसाठी शक्यतो असं मोकळंच पुरण ठेवायचं. आता काय करायचं, मळलेली जी आपली उकड आहे किंवा आपण जी काढलेली उकड आहे तर त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळवायचा, पीठ हे तांदळाचंच घ्यायचं आणि त्याची व्यवस्थित अशी पारी तयार करायची. हवं तर तुम्ही लाटून सुद्धा याची पारी तयार करू शकता. कळ्या मा-, पाडताना मात्र आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण इंचाची उंचीची ही इथे कळी पाडून घ्यायची आहे. आपण जेव्हा छोट्या छोट्या वरच्या बाजूलाच कळ्या पाडतो आणि खालून जेव्हा मोदक वरती घेत घेत येतो ना, तर मग त्या आपल्या पाकळ्या किंवा कळ्या दिसत नाही. त्यासाठी, अ, कळी पाडताना ही थोडीशी उंच पाडायची. त्यानंतर आता आपण, अ, वाट-, जे वाटी तयार झाली त्यामध्ये पुरणाचं सारण घालायचं आणि हळुवारपणे कळ्यावर दाबत दाबत आपल्याला मोदक असा पॅक करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपला इथे मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आता इतरही माझे मोदक सर्व तयार झालेले आहेत. तर आता काय करायचे, एक केळीचं पान घ्यायचं, चाळणीत ठेवायचं, त्याला तेल लावायचं आणि त्यावर हळुवारपणे तयार केलेले मोदक ठेवायचे. अशा पद्धतीने सर्व मोदक त्यावर असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. तयार मोदक आता आपल्याला उकळत्या पाण्यावर जवळपास पंधरा ते वीस मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहे. आता हे मोदक वाफवले जात आहेत तोपर्यंत आपण काय करूया, दुसऱ्या मोदकची तयारी करूया. हो, तर मी म्हटलं होतं ना तुम्हाला की आज आपण एकाच सरणापासून दोन प्रकारचे मोदक करणार आहोत. एक उकडीचे जे वाफवलेले मोदक आहे, दुसरे तळणीचे, म्हणजेच मस्त असे खस्ता खुसखुशीत खरपूस असे ते मोदक तयार होतात. तर त्यासाठी काय करायचे, एक अर्धी वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्यामध्ये तीन ते चार चमचे तूप घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, मोहन सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित घालायचं, व्यवस्थित चोळायचं, तेव्हाच आपल्या या मोदकांना मस्त खस्तापणा येतो. आता थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपलं पोळीच्या पिठासारखं ह्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही. अशा पद्धतीचं पीठ मळून झालं की आता काय करायचंय, आता पुरण तर आपलं तयारच आहे. मग आता काय, मळलेल्या पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला तेल लावायचं किंवा असं कोरडंही तुम्ही त्याला लाटलं तरी सुद्धा चालते. आपल्याला पाहिजे त्या आकाराची इथे पारी अशी लाटून घ्यायची आणि सेम त्याच पद्धतीच्या आपल्याला या पारीला छान कळ्या पाडून घ्यायच्या, पाकळ्या तयार करून घ्यायच्या. त्यामध्ये पुरणाचं सारण घालायचं. शक्यतो खूप कोरडंच घाला अशा पद्धतीचं, कारण काय होतं, जर पुरणाचं सारण ओलसर असेल तर मोदक एखाद वेळेस फुटू शकतो किंवा आतून ओलसरपणा जर असला तर त्याला पाणी सुटू शकतं. त्यासाठी शक्यतो कोरडंच पुरण ठेवा. अशा पद्धतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. इथे आपले कणकेचे सर्व मोदक वळवून तयार झालेले आहेत. आता काय इकडे उकडीचे मोदक सुद्धा छान वाफवले गेलेले आहेत, तर आपण ते बाजूला ठेवूया आणि तेल गरम करायला ठेवूया. आता तेल आपल्याला इथे फ आपण जसं कचोरी समोस्यासाठी अगदी कोमट तेल ठेवतो ना, तसंच तेल इथे आपल्याला गरम ठेवायचं आहे. जसं जसं तेलाचं तापमान वाढेल तसे तसे आपले मोदक मस्त असे खमंग खुसखुशीत खरपूस असे तयार होतात. तुम्ही बघू शकता अगदी खस्ता हे मोदक लागतात. मंद आचेवर असे सोनेरी रंगावर तळून झाले की मोदक काढून घ्यायचे. तयार झाले तुमचे एकाच सारणापासून तयार होणारे उकडीचे मोदक आणि सोबतच तळणीचे मोदक सुद्धा, जे बाप्पाला दोन्हीही प्रिय आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे मोदक एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. नक्कीच तुम्हाला मी बनवलेले आजचे हे उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.